भगिनी आणि माझ्या मित्रांनो, आज आपण देखो गोर भाईयो, आपण निवेदने सर्व या ठिकाणी उपस्थित छा. फक्त ही निवेदनेर बैठक छा आणि उदगीर जळकोट तालुका माईर आज तरुण बांधी आता उपस्थित छ. हुजूर म मने माईती अभिनंदन करू छू, आभार मानू छू की तम अतरा मोठे संख्येती निवेदनेर माई आये छो. आणि निवेदन आपण से मेन देर छ. आपण प्रकाश भाऊ केवजू, संजय भाऊ केवजू, सनदशीर मार्गेती आपण प्रशासन सहकार्य करताना आपलं आरक्षण आपण मळेर छ. मी आता मराठीमध्ये या ठिकाणी संबोधित करणार आहे. महाराष्ट्र शासनाला माझ्या वतीनं आणि समाज बांधवाच्या वतीनं विनंती करणार आहे की परवा झालेल्या जे काही जनआंदोलन मराठा बांधवांनी केलं, त्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅझेट या ठिकाणी कुणबी मराठा म्हणून लागू केलेला आहे. तोच गॅझेट आमच्या समाजाला न्याय करून द्यावं ही मागणी घेऊन आम्ही आज निवेदन या ठिकाणी सादर करत आहोत. एका समाजाला एक न्याय, दुसऱ्या समाजाला एक न्याय होऊ शकत नाही. आमच्या संजय भाऊ राठोडने सांगितल्याप्रमाणे गेल्या 50 वर्षापासूनचा इतिहास आमचा आहे. बंजारा समाजाने सातत्याने ही मागणी अनेकदा लावून धरलेली आहे. माननीय स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी 1976 साली या ST आरक्षण मिळावं म्हणून दिल्लीच्या तख्त्यावरती, दिल्लीच्या भवनामध्ये हा बिल पारित करण्यासाठी त्या ठिकाणी ठराव आणलेला होता. पण त्या ठिकाणी त्या समाज कार्यकर्त्यांनी तो ठराव पारित होऊ दिला नाही. म्हणून आज आम्ही अनपेक्षित राहिलेले आहोत. म्हणून मित्र, आज तुम्हाला माझी विनंती राहणार आहे, महाराष्ट्र शासनाला विनंती करणार आहे की एकाला एक न्याय, दुसऱ्याला एक न्याय होऊ शकणार नाही. आम्ही पूर्वी निजाम राज्यामध्ये या ठिकाणी मराठवाडा हा भाग पूर्ण हैदराबाद स्टेटमध्ये होता. निजामच्या या ठिकाणी राज्य होतं आणि त्या राज्यामध्ये हा पूर्ण मराठवाडा त्या ठिकाणी विलिनीकरण झालेला होता. पण आज आपण बघतोय, आज जेव्हा महाराष्ट्राचं विभाजन झालं 1960 साली, आणि मुंबई प्रांताला जोडण्यात गेलं. जेव्हा मुंबई प्रांताला जोडलं गेलं तेव्हा आम्ही महाराष्ट्रात आलो आणि बाकीचे आमचे बांधव आंध्र आणि तेलंगणामध्ये त्या ठिकाणी आहेत. आज आमच्या त्या ठिकाणचे बांधव STचं आरक्षण घेऊन त्या ठिकाणी सवलती घेत आहेत आणि आज आम्हाला मात्र या ठिकाणी VJNT मध्ये मोडलं जातो.
अनेक वर्षापासून आम्ही ही मागणी लावून धरलेली आहे, पण शासनाने त्याचा विचार केलेला नाही आहे. आता बंजारा बांधवांना विनंती आहे, आता वेळ आलेली आहे, उठा आणि आपलं आरक्षण घ्या. यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. माझी आपल्या सगळ्याला कळकळीची विनंती राहणार आहे, पुढच्या काळामध्ये 8 दिवसामध्ये आम्ही एक जनआंदोलन उभा करण्याची कृती समिती जिल्ह्यामध्ये करतोय आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातच नाही तर लातूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये पहिला आहे आणि दाखवून देऊ 2 लाखाचा बंजारा बांधवाचा मेळावा व मोर्चा त्या ठिकाणी या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आताच आमच्या बांधवांनी सांगितल्याप्रमाणे ही सुरुवात आहे, आता पिक्चर बाकी आहे. म्हणजे ज्या पुढच्या काळामध्ये लातूरमध्ये आम्ही 2 लाख बंजारा बांधव एकत्र जमवून त्या ठिकाणी मोर्चाचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. थोड्याच दिवसामध्ये आम्ही लातूरमध्ये दाखवून देऊ की जर बीडला झालेला मोर्चा असेल, जालन्याला झालेला मोर्चा असेल, त्याच्याही किंबहुना 10 पटीने जास्त मोर्चा आमच्या बंजारा बांधवाचा लातूरमध्ये केला जाणार आहे. म्हणून शासनाला आमची विनंती राहणार आहे, आमच्या समाजाला जे काही हक्काची मागणी आहे ती मागणी मान्य करावी असं मी महाराष्ट्र शासनाला समाज बांधवाच्या वतीने विनंती करत आहे की शासन याच्याकडे डोळेझाकपणा करून चालणार नाही. आता बंजारा बांधव तरुण पेटलेले आहेत. कालच उमरगा येथे नाईक नगर येथे एका बांधवाने आत्महत्या केली, ही एसटीचं आरक्षण मिळालं नाही म्हणून आत्महत्या केली. परतूरमध्ये आमचा, जिंतूरमध्ये आमचा एक आडे नावाचा बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. आज 8वा 9वा दिवस आहे. आज बीडमध्ये एक बांधव आमचा उपोषणाला बसलेला आहे. पुरा मराठवाडाभर आम्ही फिरण्याचं काम करीत आहोत. माझ्या बांधवालाही माझी विनंती राहणार आहे, आपण सगळ्यांनी पेटून उठा आणि आपण आंदोलन करत असताना सनदशील मार्गाने पोलीस प्रशासनाला सहकार्य करून कुठलाही कायदा हातात न घेता आपल्याला हा आंदोलन करून आपल्याला आपलं हा आरक्षण मिळवायचं आहे, एवढी विनंती या निमित्ताने करणार आहे. माननीय उपजिल्हाधिकारी साहेबाला विनंती करणार आहे की समाज बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण बाहेर येऊन निवेदन स्वीकारावं. माझ्या नंतर रामराव राठोड साहेब बोलतील, त्यानंतर लगेच या ठिकाणी.